आजच्या कथेचं नाव आहे मुलाची तपस्या. एका प्राचीन गावात रामू नावाचा एक हुशार मुलगा राहायचा. रामू खूप हुशार आणि उत्सुक होता, पण त्याला अभ्यासात फारसा रस नव्हता. तो नेहमी खेळायचा, गावात फिरायचा आणि इतर मुलांशी खेळायचा. त्याच्या आईवडिलांनी त्याला अनेकदा सांगितलं की, रामू, तू अभ्यास करायला पाहिजे, नाहीतर तुझं भविष्य अंधकारमय होईल. पण रामूने कधीच त्यांच्या शब्दांना गांभीर्याने घेतलं नाही. एके दिवशी रामूचा मित्र राजू त्याला भेटायला आला. राजूने त्याला सांगितलं की, रामू, माझ्या वडिलांनी मला सांगितलं की एक साधू महाराज आपल्या गावाजवळच्या डोंगरावर तपस्या करत आहेत. ते आपल्या आयुष्याचे उद्दिष्ट समजून घेण्यासाठी आणि जीवनात यशस्वी होण्यासाठी तपस्या करत आहेत. रामूला हे ऐकून कुतूहल वाटलं. त्याने ठरवलं की तो त्या साधू महाराजांना भेटेल आणि त्यांच्याकडून काही शिकेल. रामू त्या डोंगरावर गेला आणि साधू महाराजांना भेटला. त्यांनी रामूला पाहून विचारलं, बालक, तू इथे का आला आहेस? रामूने उत्तर दिलं, महाराज, मी इथे आलो आहे कारण मला जीवनात काय महत्त्वाचं आहे ते समजायचं आहे. मी मी अभ्यासात रस घेत नाही आणि मला भविष्याची चिंता वाटते मला. साधू महाराजांनी त्याचं म्हणणं ऐकून घेतलं आणि त्याला म्हणाले, तू तुझ्या आयुष्यात तपस्या आणि कष्ट करायला शिक, तेच तुला यश देईल. रामूने साधू महाराजांचं मार्गदर्शन गांभीर्याने घेतलं. त्याने ठरवलं की तो आपल्या आयुष्यात काहीतरी चांगलं करण्यासाठी तपस्या करेल. तो घरी परतला आणि त्याने आपल्या जीवनात बदल घडवायला सुरुवात केली. त्याने नियमित अभ्यास करायचा निर्धार केला आणि आपल्या कर्तृत्वावर लक्ष केंद्रित केलं. पहिले काही दिवस रामूसाठी खूप कठीण होते. त्याला खेळायचं मन होतं, पण त्याने आपलं ध्यान अभ्यासावर केंद्रित ठेवलं. हळूहळू त्याला अभ्यासाची गोडी लागली आणि तो शाळेत अव्वल येऊ लागला. त्याच्या आईवडिलांना त्याचा बदल पाहून खूप आनंद झाला. रामूने आपल्या तपस्येच्या जोरावर जीवनात यश मिळवलं. त्याने शाळेत उत्तम गुण मिळवले आणि त्याच्या शिक्षकांनी त्याचं कौतुक केलं. त्याच्या मेहनतीने आणि तपस्येने त्याला जीवनात यश मिळवून दिलं. ही गोष्ट आपल्याला शिकवते की जीवनात यश मिळवण्यासाठी तपस्या आणि मेहनत आवश्यक आहे. खेळ, आनंद आणि मित्र हे सर्व आवश्यक आहेत, पण शिक्षण आणि कर्तव्य हेही तितकेच महत्त्वाचे आहेत. आपल्याला जीवनात यश मिळवण्यासाठी आपल्या कर्तव्याची पूर्ती करण्यासाठी मेहनत आणि समर्पण आवश्यक आहे.